Nashik गाडी बाजारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासाठी मी पिकअप गाडी घेऊन आलोय आजच्या व्हिडिओमध्ये. मी आलोय पंकज मोटर्स इथं आलोय. इथं अनेक आपल्याला गाड्या भेटणार आहे, कमर्शियल गाड्या. तर मी खास व्हिडिओ आजचा ह्या पिकअप गाडीवर असणार आहे. खूप लोकांना पिकअप गाडी पाहिजे असते पण तुम्हाला भेटत नाही. तर पंकज मोटर्समध्ये नवीन स्टॉक आलेला आहे गाड्यांचा, तुम्हाला भरपूर गाड्या इथं बघायला भेटेल. आपल्यासोबत सर आहे. सर, आपलं नाव काय आहे?
नारायण पवार. आपली गाडीची डिटेल तुम्हाला सांगतो. आपण आणली आहे 2018ची गाडी. तिची ऑफर राहणार आहे 7,50,000. तुमच्यासाठी पंजाब कॅरियर वगैरे सगळं पाहू शकता. nashik बॉडी, चारी टायर चांगली, तुम्ही विजिट द्यावा.
मी तुम्हाला गाडीचे इंटिग्रेल वगैरे दाखवणार आहे आणि अशा अनेक गाड्या यांच्याकडं, सगळ्या गाड्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आपलं लोकेशन nashikमध्ये असणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मी आलो गाडीच्या बाजूला. गाडीची बाजू बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन आणि मस्त गाडी असणार आहे. कुठंच तुम्हाला दाग धब्बा त्याचं बघायला नाही भेटणार. गाडीची इंटिग्रेल दाखवणार आहे. गाडीचे मागचं सेटअप बघू शकता आपण, मोठा असणार आहे आणि क्लीन गाडी आहे, एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची टायर कंडिशन बघू शकता आपण, एकदम मस्त असणार आहे. शोरूम कंडिशन टायर वगैरे सगळं असणार आहे. असं असणार आहे गाडीची साईड कंडिशन. गाडीचं इंटिरियर बघू शकता आपण, एकदम मस्त असणार आहे. गाडीमध्ये आपल्याला हँडल बघू शकता आपण. हे आपलं असणार आहे डॅशबोर्ड, क्लीन असणार आहे. गाडीचा अजून प्लॅस्टिक देखील निघेल नाही आहे. सीट क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम भारी असणार आहे. एक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच बघू शकता आपण, इथे एकदम क्लीन असणार आहे. मध्ये बघू शकता गिअर आपले मॅन्युअल आहे. असं असणार आहे गाडीचं मधलं इंटिग्रेल. गाडीचं वरचं इंटिग्रेल बघू शकता आपण, एकदम मस्त असणार आहे. असा असणार आहे गाडीचा पहिला पोशाख. तर असा असणार आहे गाडीचं इंटिग्रेल. गाडी अतिशय भारी आहे, कंडिशनमध्ये गाडी आहे, अतिशय गाडी कमी चालेल आहे. गाडी डिझेलमध्ये असणार आहे. आणि आपलं लोकेशन काय भाऊ? लोन वगैरे होणार आहे गाडीवर?
लोन वगैरे ओके होणार आहे आपल्या.
केव्हाची गाडी असणार आहे?
गाडी फर्स्ट ओनर.
अच्छा, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. अतिशय मस्त गाडी असणार आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. पंकज मोटर्स आपला nashikमध्ये असणार आहे. लोकेशन एकदा सांगा.
लोकेशन राहणार आहे औरंगाबाद रोड, नांदूर नाका, समृद्धी हॉस्पिटलच्या बाजूला.
अच्छा, तर लोकेशनवर तुम्ही येऊन गाडी देखील बघू शकता. इथे भरपूर स्टॉक आहे. हा व्हिडिओ स्पेशल ह्या गाडीवर होता. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला पिकअप गाडी, कमर्शियल गाडी कोणतीही पाहिजे असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. निवांत या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.